सन एकोणीसशे त्र्याहत्तर साली गुणवंत कीर्तिवंत व्यक्तिमत्व सहकार महर्षी सॉलिसिटर गुलाबराव शेळके साहेब यांनी गोरगरिबांना अल्पदरात कर्ज मिळावे, सावकारशाहीचे उच्चाटन व्हावे म्हणून सन एकोणीसशे त्र्याहत्तर साली काळाचौकीसारख्या मध्यमवर्गीय वस्तीमध्ये बँकेची मुहूर्तमेढ रोवली. थेंबाचा सागर वा कोंबाचा वृक्ष व तशी बँक सागरासारखी विशाल व हिमालयासारखी उत्तुंग केली. दुर्दैवाने आमचे मार्गदर्शक जिवलग मित्र स्वर्गीय सहकार महर्षी गुलाबराव शेळके व तदनंतर उदयदादा शेळके यांचे सुद्धा निधन झालं. उदयदादांनी शेळके साहेबांचा वारसा बँकेच्या माध्यमातून जोपासला. महत्त्वाचं म्हणजे स्वर्गीय सहकार महर्षी गुलाबराव शेळके साहेब यांच्याकडे मी स्वतः ज्येष्ठ पत्रकार शिवचरित्र व्याख्याता शांताराम तांगडकर व डॉक्टर गणपतराव डुंबरे यांच्या शब्दाला फार मान सन्मान होता. नेहमी त्यांनी आमचा सन्मान सन्मान केला. सन्माननीय सहकार रत्न अडसूळ साहेब यांनी आमचा मान सन्मान केला. अशी सार्वत्रिक निवडणूक पार पडली. ज्यांना सुसंस्काराचं बाळकडू मिळालं त्या गीतांजलीताई शेळके या केंद्रीय मंत्री स्वर्गीय अण्णासाहेब शिंदे यांची नात, सहकार महर्षी माजी आमदार स्वर्गीय भाऊसाहेब थोरात तथा दादा यांची नात माननीय महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांची भाची असा समृद्ध सहकाराचा वारसा त्यांना लाभला. याच माध्यमातून स्वकर्तृत्वावर त्यांनी बँकेची दोन हजार पंचवीसची निवडणूक प्रचंड मताधिक्याने जिंकली. मात्र हा विजय माझ्या सभासदांचा, कार्यकर्त्यांचा व माझ्यावर श्रद्धा असणाऱ्या तमाम जनतेचा आहे असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. खऱ्या अर्थाने आमचे जिवलग मित्र स्वर्गीय सहकार महर्षी गुलाबराव शेळके साहेब व स्वर्गीय उदयदादा शेळके यांचा विचार खांद्यावर घेऊन गीतांजलीताई शेळके यांच्यावर सभासदांनी सार्थ विश्वास दाखवलाय. त्याबद्दल सर्व सभासद, हितचिंतक, कार्यकर्ते, विविध पतसंस्थांचे पदाधिकारी, संचालक, ज्ञात अज्ञात ज्यांची मोलाचे सहकार्य केलं त्या सर्वांचा आम्ही नवस्फूर्ती वृत्तपत्र समूह, महाराष्ट्र नवस्फूर्ती टीव्ही न्यूज वृत्तवाहिनी, स्फूर्ती फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने गीतांजलीताई शेळके व सर्व अठरा उमेदवारांचं मनपूर्वक अभिनंदन करतो व त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. वृत्तसंकलन ज्येष्ठ पत्रकार शिवचरित्र व्याख्याते ऑल इंडिया मीडियाचे प्रदेशाध्यक्ष श्री शांताराम तांगडकर, प्रायोजक श्री दिनेशचंद्र हुलवळे, संचालक यशोमंदिर सहकारी पतपेढी श्री बजरंग तांगडकर, संस्थापक अध्यक्ष स्फूर्ती फाउंडेशन महाराष्ट्र राज्य सौ शिल्पा तांगडकर, स्फूर्ती फाउंडेशन महिला अध्यक्ष व सर्व सभासद हितचिंतक खातेदार यांच्या वतीने व आम्ही नगरकर ग्रुपच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन.